बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. देगलूर येथे परमवीर चक्र विजेते शहीद कॅप्टन मास्टर अब्दुल हमीद यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात शौर्याने आपल्या देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या अब्दुल हमीद यांच्या स्मृतीला आदरांजली वाहण्यासाठी शहीद स्मारक समिती आणि देगलूर नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शहीद स्मारकावर पुष्पांजली अर्पण करण्यात आली. उपस्थितांनी मोठ्या आदराने आणि भावनिकतेने कॅप्टन अब्दुल हमीद यांचे स्मरण केले. कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा सहभाग होता. यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट काजी मोहसिन अली, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, ॲडव्होकेट सूर्यवंशी, ॲडव्होकेट राजकुंठवार, ॲडव्होकेट ओंकार निलमवार, इर्शाद पटेल, सय्यद फायक अली, डॉक्टर शिकारे, अबुबकर कुरेशी तसेच शहीद स्मारक समितीचे सदस्य उपस्थित होते. स्मारक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट काजी विलायत अली यांनी अब्दुल हमीद यांच्या शौर्यगाथेवर भाषण केले, तर पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी समाजासाठी स्मारकाच्या माध्यमातून भविष्यातील योगदानावर भाष्य केले. या विशेष कार्यक्रमाने देगलूरमध्ये एक आदर्श निर्माण केला आहे, ज्यामुळे देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली आहे. तर मित्रांनो, या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. तोपर्यंत आमच्या एन सी एन न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ताज्या बातम्यांची माहिती वेळेवर मिळेल. धन्यवाद.
तर या कॅप्टन अब्दुल हमीद म्हणजे पराक्रम दाखवून त्यांनी सात पॅटन टँक जे ना ते एकट्याने जे ना ते उद्ध्वस्त केले. त्यामुळे त्यांना ते जे ना पुरस्कार मिळाला, पराक्रम पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे ना ते पाकिस्तानी गोळ्यांनी त्यांनी शहीद झाले ही गोष्ट. परंतु चायना युद्धामध्ये सुद्धा त्यांनी जे ना पराक्रम दाखवला आणि तीन दिवस उपाशी राहून ते जे आहे ना बेहोश झाले होते. नंतर होश आल्यानंतर त्यांनी जे आहे ना मग आपल्या चौकीवर परत आले. असं त्यांचं जे ना पराक्रम होतं, म्हणून त्यांना जे ना म्हणजे जे जे काही सैन्याचं जे अवॉर्ड आहे ते देण्यात आलेलं आहे. मग याच्या अगोदर सुद्धा पाकिस्तानच्या विरोधामध्ये ब्रिगेडियर उस्मान यांनी सुद्धा जे आहे ना एकट्यांनी पाकिस्तानी सैन्याला जे आहे ना ते रोखलं होतं आणि त्याचंच उदाहरण आणि त्याचंच जे आहे ना हे घेऊन यांनी पाकिस्तानच्या विरुद्धामध्ये ते लढा दिला आणि पाकिस्तानचे सात पॅटर्न टॅक्स त्यांनी उद्ध्वस्त केले. त्यामुळे जे आहे ना आज आपण त्यांची आठवण करतो. आणि यावेळी मी जे आहे ना आमच्या अध्यक्ष साहेबांची जे आहे ना थोडीशी यावेळेस जे आहे ना तारीफ करू इच्छितो की हे जे उभारलेलं आहे या ठिकाणी, त्याच्यामध्ये आमचे अध्यक्ष साहेबांचा फार मोठा जे आहे सहकार्य आहे आणि अध्यक्ष साहेबांमुळे जे आहे ना हे या ठिकाणी जे हा आहे त्यांचा अब्दुल हमीदचं हे यांच्यामध्ये त्यांनी जे आहे ना फार मोठा नगरपालिका यांच्या मार्फत.
आज या ठिकाणी कंपनी क्वार्टर मास्टर अब्दुल हमीद मसूद यांच्या शहीद दिवसानिमित्त जसं आपण मागील आठ ते दहा वर्षापासून सतत नगरपालिका आणि या स्मारक समितीच्या विद्यमाने आपण इथं वेगवेगळे कार्यक्रम इथं करतो आणि श्रद्धांजली पुष्पहार आम्ही अर्पण करतो आणि या कार्यक्रमाला पुढे कायम ठेवण्यासाठी आमच्याकडे आमच्या देगलूर पोलीस स्टेशनचे पी आय, तत्कालीन पी आय आणि जे काही आमचे त्यांचे सहकारी आहेत ते नेहमी तत्पर असून हजर असून आम्हाला या कार्यक्रमाची शोभा वाढवतात आणि त्यांच्याकडून सलामी दिली जाते. तसेच आमचे नगर परिषद देगलूरचे सी ओ साहेब आणि तत्कालीन आमचे नगराध्यक्ष भोलाजी यांना चिंचटवार, इतर मान्यवर ते आमच्या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहतात. तसेच वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या जे आहे ना संघटनेचे, वेगवेगळ्या प्रकारच्या जे चळवळीचे लोक आहेत ते या कार्यक्रमाला सहभागी होतात आणि या हुतात्म्याला ज्यांनी देशासाठी आपली प्राणांची आहुती दिली, बलिदान दिला, त्याच्या जे काही एक प्राणज्योत आहे त्या प्राणज्योत पासून जे आहे ना एक चांगली जी आहे धारा घेऊन आणि चांगला एक त्याच्यापासून जे आहे ना एक चांगलं प्रशिक्षण घेऊन आपण या त्यांच्या विचारला पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि चांगल्या प्रकारे जे आहे ना आमची जे नौजवान पिढी आहे, जे तरुण आहे, त्यांनी ह्या शहीदाचा एक आपल्या समोर उदाहरण ठेवून या देशाची सेवा करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती, आपल्या बलिदान द्यायला देण्याची जे आहे ना आपल्यामध्ये जिद्द हे करावी. त्यासाठी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर आणि समितीचे जे सदस्य आहेत, आमचे विद्यमान माजी नगरसेवक साहेब आणि पी आय साहेब आणि तसेच यांना आमचे फळ साहेब आणि इतर जे त्यांचे सहकारी आहेत पोलीस स्टेशन देगलूरचे आणि तसेच नगर परिषद देगलूर यांनी जे काही आज इथं सोयीसुविधा आणि जे काही डेकोरेशन केलेलं आहे, सर्वांचं मी जे आहे ना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि समितीच्या अध्यक्षाच्या नात्याने मी आपण सर्व समितीच्या लोकांचा आणि इतर देगलूरवासियांचा धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.